रद्द करणार आहे. तोंड जोडायला लावू नका, हे हक्क खराब झालेले रद्द करणार आहे. तोंड जोडायला लावू नका, हे हक्क खराब झालेले.
पाहिलं का काय नाट्य घडलं रांजणगावात? शरद पवार यांचा एक कार्यक्रम चालू होता. दिग्गज नेते उपस्थित होते. सगळं सुरळीत सुरू होतं. पण अचानक एका शेतकऱ्यानं सगळ्यांची झोप उडवली. तो शेतकरी रागानं भरलेला, जीव मेटाकुटीला आलेला आणि म्हणे, साहेब हे एम I D C तुम्हीच आणलीत, पण आता यातले उद्योग आमच्या नाकात दम आणतायत. प्रदूषण वाढलंय, शेतावर परिणाम होतोय आणि वर तक्रार करायला गेलो की आम्हालाच दमवलं जातं. हाच शेतकरी एकदम पुढे आला आणि म्हणाला, साहेब आम्हाला तोंड झोडायला लावू नका. आणि खरंच सगळ्यांसमोर त्यानं स्वतःचं तोंड झोडायला सुरुवात केली. एकदम धक्कादायक क्षण. सगळे बघतच राहिले, कुणाचं काहीच कळेना. शरद पवारांसमोरच हे प्रकरण घडलं म्हणून सगळं अजूनच गाजलं. तो शेतकरी म्हणतो, ही एम I D C तुमच्याच आशीर्वादानं आली, आता तुम्हीच न्याय द्या. पण हा प्रकार ऐकून आणि पाहून सगळे अवाक झाले.
गार करायचं, त्याला मॅनेज करून दाब टाकून त्याला घरी बसायचं. साहेब आम्ही देवा शपथ सांगतो, ह्या महाराष्ट्र पॉवरला वैतागून गेलेलो. आज काही मान्यवरांनी सांगितलेले साहेबांच्या पुढे तोंड जोडायचे नाही. साहेबांनी एम I D C आणली आणि साहेबच हे क्षेत्र बाधित क्षेत्र आणि वाढीव क्षेत्र गेलेलं रद्द करणार आहे. तोंड जोडायला लावू नका, हे हक्क खराब झालेले. ही विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
शेतकऱ्याचा त्रास खरंच दिसत होता आणि वर सरकार काहीच करत नाही ही त्याची तक्रार, ती सुद्धा थेट पवार साहेबांसमोर. बघा आता पुढे काय घडतं ते. एक मात्र खरं, या शेतकऱ्यानं लोकांचं लक्ष एकदम वेधून घेतलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.